तृप्ती पवार एक अभ्यासू, कर्तबगार, ध्येयवादी आणि समाज विकासासाठी झटणारं एक खंबीर व्यक्तिमत्व. मोठ्या धडाडीनं स्वतःचं शिक्षण पूर्ण करून स्वतःचा शैक्षणिक प्रवास आणि कार्याची अखंड धडपड त्यांनी समाजासाठी समर्पित केली. तृप्ती पवार यांचा शैक्षणिक प्रवास नेहमीच आदर्शवत राहिलाय. लहानपणापासून ज्ञानाची ओढ, नवीन कौशल्य शिकण्याची धडपड आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवायची जिद्द यामुळेच त्यांनी तांत्रिक शिक्षणात विशेष प्रावीण्य मिळवलं. आपल्या उच्च शिक्षणानंतर त्यांनी शासकीय क्षेत्रात पाऊल टाकलं आणि महिलांच्या कौशल्य विकासासाठी असलेल्या योजनांमध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आज त्या National Skill Training Institute for Women, Mumbai इथं तांत्रिक अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी हजारो महिलांना विविध कौशल्य प्रशिक्षण देऊन स्वावलंबी बनवण्याचं ध्येय साध्य केलं. संगणक, शिवणकला, सौंदर्य प्रसाधन, उद्योजकता विकास अशा अनेक क्षेत्रात प्रशिक्षणाची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यांनी उद्योग जगताशी समन्वय साधून कौशल्य आणि रोजगार यांच्यातील दुवा निर्माण केला. तर ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांसाठी स्पेशल स्किल ट्रेनिंग कॅम्प्स देखील आयोजित केले आहेत. प्रत्येक हाताला रोजगार, प्रत्येक मनाला आत्मविश्वास हे त्यांचं ध्येय त्यांनी खऱ्या अर्थानं साध्य केलं. त्यांनी उचललेलं प्रत्येक पाऊल समाजासाठी असलेला नवा संदेश ठरला आहे. सेवेतून प्रगल्भ झालेली त्यांची समाजदृष्टी आणि कौशल्य प्रशिक्षणातून महिलांना दिलेला नवा जीवनमार्ग खरंच कौतुकास्पद आहे. म्हणूनच त्यांच्या याच आदर्श कार्याचा गौरव करण्यासाठी न्यूज मराठीचा यशस्विनी हा मानाचा पुरस्कार त्यांना प्रदान करताना आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय.